हिंगणघाट दिव्यवंदना आधार फाँऊन्डेशन चिमूर द्वारा संचालित रोडवरील बेघर, बेवारस, भिक्ष भिक्षेकरी, निराधार, अनाथ आणि मनोरुग्ण पुनर्वसन केंद्र तील संचालक अध्यक्ष शुभम राजू पसारकर यांच्या काम नामाने यांच्या कामाने मी खूपच भावूक झालो. यांच्या कामाला माझा सलाम आहे, कारण ह्या ज्या लोकांकडे ह्या गर गरजेची सुविधा यांनी जे सुरू केली आहे ती अतिशय गरजेची आहे, जेणेकरून या सगळ्या लोकांना एक रिहॅबिलिटेशन म्हणजे पुनर्वसन होईल आणि यांचं एक नवीन जीवन आणि नवीन आशा निर्माण होईल. यासाठी यांच्यासाठी जितकं बोललं तेवढं कमीच आहे. हा आजच्या हे जे काम करत आहे, हे आधार केंद्र जे काम करत आहे, हे सध्या एक ईश्वर म्हणून या सगळ्या लोकांसाठी आधार म्हणून हे निर्माण झाले आहे. माझ्या आणि माझ्या हिंगणघाटच्या सहयोगांकडून जेव्हा केव्हा यांना कुठलाही मदत लागली तर आम्ही त्यासाठी सदैव तत्पर आहो आणि यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी नेहमी देव यांच्या स एक साक्षात देवच आहेत आणि यांच्यासाठी गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहील आणि यांचं भविष्य उज्ज्वल हो आणि हा आधार फाउंडेशन तर पूर्वोत्तर आणि पुरोत्तर यांची प्रगती हो, जेणेकरून या सगळ्यांचा यांना आधार भेटो.
ही सोनू राऊत महिला आहे, वय अंदाजे चाळीस वर्षाची. तिच्या घरच्या लोकांनी तिची देखभाल करणे बंद केले होते. तिचा कुणीही देखभाल करणारा नव्हता. ती पोलीस स्टेशनच्या आवारात आणि पोलीस स्टेशनच्या समोर एकदम विकृत अवस्थेत राहायची. कुणी काही दिलं रस्त्यावरचं खायची, कपडे घालायचं तिला होश नव्हता. मानसिक ती तिच्यावर परिणाम होऊन ती मानसिक आजार होता. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये दिव्यवंदना आधार फाउंडेशन जामगाव तालुका चिमूर याचे जे सर्व सर्व आहेत शुभम पसारकर यांना आपण याची माहिती दिली. त्यांनी आपली टीम घेऊन इथे आले हिंगणघाटला आणि त्या महिलेला त्यांनी ताब्यात घेऊन त्यांनी आपल्या आश्रममध्ये तिला ठेवल्यानंतर तिच्यामध्ये एवढा आमूलाग्र बदल झालेला आहे. या फाउंडेशननी तिच्यावर मानसिक उपचार केला आणि तिला काउन्सिलिंगच्या माध्यमातून सुद्धा उपचार करून आज ती पुन्हा इथे आली तर तिच्यामध्ये खूप आमूलाग्र बदल झालेला आहे.
तर हे दिव्य वंदना आधार फाउंडेशन जामगाव तालुका चिमूर ही संस्था जी आहे वर्ध्यालाही काम करते, चंद्रपूरला, गडचिरोलीला, भंडाऱ्याला, नागपूरला. तर यांचा हा जो कार्य आहे खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि खूप चांगलं समाजकार्य आहे. यांच्या माध्यमातून या मा महिलेच्या जीवनामध्ये एक दिव्य प्रकाश आलेला आहे. जी रस्त्यावर राहून कुठेही झोपायची, कुठेही खायची, तर या संस्थेने तिच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून तिच्या जीवनामध्ये एक प्रकाश टाकलेला आहे. तर ते आपण आता बघितलेलं आहे.